थंडी सुरू झाली आणि सगळ्यांच्या आवडीचा गोड असा गाजराचा हलवा बनला नाही घरी असं होत नाही, हो की नाही? मग आपणही कशाला थांबायचं, चला आज आपणही बनवूयात गाजराचा हलवा. आज आपण 1 किलोच्या अचूक प्रमाणात गाजराचा हलवा बनवायला शिकणार आहोत. सो त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात पहिले आपण गाजर छान स्वच्छ धुवून घेऊयात आणि त्याची नंतर साल काढून घेऊयात. साल काढून झाले की सगळे गाजर आपण व्यवस्थित खिसून घेऊयात. सर्व गाजर नीट व्यवस्थित खिसून झाल्यावर मेजरिंग कपच्या मदतीने तो गाजराचा किस किती कप झाला आहे ते मोजून घेऊयात. इथे माझा किस 4 कप झाला आहे. हे मेजरमेंट तुम्हाला साखरेचं प्रमाण किती टाकायचं हे ठरवण्यासाठी कामी येईल. आता एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप छान गरम करून घेऊयात. तूप छान गरम झालं की त्यात अर्धी वाटी चिरलेले ड्रायफ्रुट्स हे छान भाजून घेऊयात. ड्रायफ्रुट्स छान सोनेरी रंगाचे भाजले की ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच तुपामध्ये सर्व खिसलेले गाजर घालून ते छान 2 मिनिटं कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपल्या गाजरांचा कलर चेंज झाला आहे. आता या स्टेजला मी इथे अर्धा कप मलाईवालं दूध ॲड केलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ आणि नंतर त्यात 3 मोठे चमचे मिल्क पावडर ॲड करून घेऊयात. मिल्क पावडर छान व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यात 1 कप साखर ॲड करून घेऊयात. आता इथे 4 कप गाजराचा किस घेतल्यामुळे आपल्याला 1 कप साखर ही पुरेशी आहे. साखर छान मिक्स करून झाली की हलव्याला पाणी सुटायला सुरू होईल. हलव्याला थोडंसं पाणी सुटलं की एक उकळी फुटेपर्यंत गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरती ठेवा आणि उकळी फुटल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करा आणि हलवा छान शिजवून घ्या. हलव्यातलं पाणी थोडंसं आटलं की त्यात आपण फ्राय केलेले काजू बदाम ॲड करून घेऊयात. आता ड्रायफ्रुट्स छान मिक्स करून घेऊयात आणि 5 ते 10 मिनिटं आणखीन हा हलवा शिजवून घेऊयात.
आपला हलवा छान तयार झाला आहे. आपण हलवा थोडासा पातळच ठेवणार आहोत, कारण तो थंड झाला की आणखीन घट्ट होतो आणि हा हलवा फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामशीर टिकतो. चला मंडळी, आपला हलवा थंड झाला आहे. आता आपण वाढायला घेऊयात. काय मग मंडळी, कशी वाटली रेसिपी? होती की नाही एकदम सोपी? बघा किती छान दिसतोय ना हा हलवा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.